मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की
महाराष्ट्र राज्याचे 21व्या मुख्यमंत्रीपदाची शपथविधी हा आझाद मैदानावर मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह यांच्यासह सेलिब्रिटींच्या उपस्थितीत देवेंद्र फडणवीस यांनी 21वा मुख्यमंत्री पदाची शपथ ही घेतलेली आहे. महायुतीचे मुख्यमंत्री हे देवेंद्र फडणवीस झालेले आहे. त्याचाच उत्सव हा gadhinglajमध्ये पाहायला मिळतोय. फटाक्याची आतिषबाजी आणि पेढे वाटून भाजपाच्या महायुतीच्या कार्यकर्त्यांनी ते आनंद उत्सव साजरा केलेला आहे. भाजपा आणि महायुतीचे कार्यकर्ते आहेत आपल्यासोबत. नव्या पर्वाला सुरुवात झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी आज मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे.
मुख्यमंत्र्याची पदाची शपथ 21वे मुख्यमंत्री म्हणून आणि तिसऱ्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचे चाणक्य आणि शीर्षस्थ नेते महाराष्ट्र राज्याचे भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेबांनी, महायुतीचे एकनाथ शिंदे साहेब असतील उपमुख्यमंत्री, अजितदादा पवार साहेब असतील राष्ट्रवादी काँग्रेसचे हे उपमुख्यमंत्री आणि आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज शपथ घेतली. आज जी शपथ घेतली ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारानं चालणारं सरकार जे आहे ते सरकार आजपासून त्या युगाला सुरुवात झालेलं आहे. आया बहिणीचं सरकार, युवकांचं सरकार, गोरगरिबांचं सरकार, युवक कल्याणचं सरकार, लाडक्या बहिणींचं सरकार आणि सर्व मुलींना मोफत शिक्षण देणारं सरकार आजपासून राज्यात स्थापन झालेलं आहे. 21वे मुख्यमंत्री म्हणून महाराष्ट्र राज्याची 1960ला जी स्थापना झाली तेव्हापासून 21वे मुख्यमंत्री म्हणून आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची आमचे नेते, भाजपचे नेते, शीर्षस्थ नेते देवेंद्र फडणवीस साहेबांनी शपथ घेतलेली आहे. त्याचा आम्ही इथं खूप आनंदोत्सव साजरा करतोय. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
आज देवेंद्र फडणवीसनी तिसऱ्यांदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतलेली आहे आणि मला अभिमान वाटतो की kolhapur जिल्ह्यातून आम्ही सर्वच्या सर्व महायुतीच्या जागा जिंकून आणण्यात यशस्वी झालो. मला सर्व भाजपच्या आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांचं अभिनंदन करायचं आहे. त्यांनी या विजयात मोठा आपला हातभार लावलेला आहे. देवेंद्रजींच्या नवीन मंत्रिमंडळासाठी, मुख्यमंत्रीपदासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याला खरंच खऱ्या अर्थाने एक मोठा विकासाचा चेहरा मिळाला आहे अशी अपेक्षा मी या निमित्ताने व्यक्त करतो.
देशात मोदीजींची सत्ता आहे, राज्यात देवेंद्रजींची सत्ता आता आलेली आहे. त्याच्यामुळं इथून पुढच्या काळात काही नगरपालिका आहेत, जिल्हा परिषद आहे, पंचायत समिती, ह्या सर्व ठिकाणी सक्षमपणे आघाडीचं सत्ता यायला काय हरकत नाही असं एक मी म्हणतो.
gadhinglajच्या भाजपच्या कार्यकर्त्यांना आता म्हणजे ऊर्जा मिळालेली आहे. gadhinglajची नगरपालिका तर असून दे, नाही तर जिल्हा परिषद कुठलीही म्हणजे हे असून देत, आम्ही जोरात लढून आम्ही ती जिंकून दाखवणार.
अकेला देवेंद्र काय काय करू शकतो हे आता महाराष्ट्रामध्ये सिद्ध झालेलं आहे. अर्थात लाडकी बहीण योजना जी होती ती महिलांच्या कल्याणासाठी होती, महिलांना सक्षम करण्यासाठी होती, ती तर यशस्वी झालेली आहेच. आणि देवेंद्रजींचं असं म्हणणं आहे की एकच ध्यास, महाराष्ट्राचा विकास, एवढंच त्यांचं म्हणणं असतं आणि ते त्यांनी सिद्ध केलेलं आहे.
जनतेसाठी जो काम करतो तो हा विजयीच होतो. त्यामुळं मी भारतीय जनता पार्टीबरोबरच बाकी युतीचा विजय आहे, पण सर्वसामान्य व्यक्तींचा हा विजय हा मला खरोखर आनंद वाटतो.
खूप आनंद झालेला आहे. भारतीय जनता पार्टीचे 21वे मुख्यमंत्री म्हणून जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी शपथ घेतली, आम्ही gadhinglajच्या भारतीय जनता पार्टीच्या महिलांना खूप आनंद झालेला आहे.
एकत्र या, इकडे इकडे या, जवळ या, जवळ या, जवळ या.
आणि यापुढेही आम्ही त्यांच्या कोणत्याही योजना, शासकीय योजनांचा आम्ही सामान्य महिलांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न नक्कीच करू.
आपले महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीचे पद मिळालेलं आहे. खूप महाराष्ट्रांना पण तसंच gadhinglajचा विकास करण्यासाठी पण, महिलांसाठी पण आणखीन भरपूर म्हणजे गरीब ते गरीब महिलांसाठी पण योजना आणलेली आहे त्यांनी. खूप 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 अभिनंदन आणि खूप आनंद झालेला आहे.
सर्व भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं आनंदाचं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे. त्याचबरोबर जी रणनीती लावलेली होती हरियाणाच्या माध्यमातून, जशी महाराष्ट्रामध्ये लावली, 64,000 स्वयंसेवक भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी अगदी ताकदीनं होते आणि ही रणनीती अगदी चाणक्य नीती म्हणून आज आपण समजलो जातो. ती चाणक्य नीती कशा पद्धतीने काम करते हे आज महाराष्ट्राला दिसून आलेलं आहे. त्याचबरोबर आज जो वेगवेगळ्या पद्धतीनं जे चेष्टा केली फडणवीस साहेबांची, मी पुन्हा येईन, ती आज प्रत्यक्षात चेष्टा आम्हाला कशा पद्धतीनं जाणवून देते हे आज निदर्शनास आणून आलेलं आहे. आमच्या विकासाबाबत कायम विकासाच्या दृष्टिकोनातूनच भारतीय जनता पार्टीचं राजकारण चाललेलं आहे आणि ह्या अशाच पुढं ज्या ज्या योजना नवीन नवीन ज्या ज्या योजना महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून ज्या ज्या योजना नवीन नवीन येतील त्या प्रत्यक्षात ग्राउंड लेवलला गाव वाड्या वस्त्यामध्ये पोहोचवण्याचं काम सरकारच्या माध्यमातून होणार.
gadhinglajच्या या महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण आहे. महायुतीचं सरकार पुन्हा आलेलं आहे. महायुतीचे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. याशिवाय एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची, अजितदादा पवार यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे आणि नव्या देवेंद्र पर्वाला सुरुवात झालेली आहे. क्या करेगा देवेंद्र असं जे बोललं जात होतं याला चोख प्रत्युत्तर भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांनी आज या विजयोत्सवानंतर लाईव्ह टुडे मराठीच्या माध्यमातून आपले मत व्यक्त केलेलं आहे. gadhinglajहून लाईव्ह टुडे मराठीसाठी नितीन मोरे.